आपली सेवा हेच आमचं भाग्य या ब्रीदवाक्यानं फेथ फूड इंडस्ट्रीज हज यात्रेकरूंना एक अनोखी आणि उपयुक्त सेवा देण्यासाठी सज्ज आहे. हज ही इस्लाम धर्मातील एक महत्त्वपूर्ण आणि पवित्र इबादत आहे. यात शरीक होणाऱ्या प्रत्येक हाजीसाठी वेळ, पैसा आणि आरोग्य फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे आरोग्य जपण्यासाठी घरासारखं शुद्ध, स्वादिष्ट आणि पौष्टिक जेवण मिळणं अत्यंत आवश्यक आहे. फेथ फूड इंडस्ट्रीज हज कमिटीमार्फत जाणाऱ्या सर्व हज यात्रेकरूंकरता खास फूड पॅकेज घेऊन आलेत. या पॅकेजमध्ये सकाळच्या नाश्त्यापासून ते रात्रीच्या जेवणापर्यंतचा संपूर्ण आहार समाविष्ट आहे. त्यामुळे हाजी भाविक कोणतीही खाण्याची चिंता न करता संपूर्णपणे अल्लाच्या इबादतीत आणि हजच्या अमालात स्वतःला समर्पित करू शकतात. या खास पॅकेजमध्ये महाराष्ट्रीयन, गुजराती, राजस्थानी अशा पारंपरिक घरगुती चव असलेल्या विविध प्रकारच्या आरोग्यदायी जेवणाचा समावेश आहे. संपूर्ण जेवण शुद्धता आणि गुणवत्ता लक्षात घेऊन तयार केलं जातं. हज कमिटीमार्फत हज यात्रा करणाऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. घरापासून हजारो किलोमीटर दूर असूनही घरगुती आणि चविष्ट जेवणाची अनुभूती.
यावर्षी हज कमिटी ऑफ इंडिया तर्फे जे हाजी लोक सौदी अरेबियासाठी जाणार आहेत, त्यांना प्रत्येक वर्षी अशी सिस्टीम असते गव्हर्नमेंटची की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र सरकार हे त्या हाजी लोकांसाठी जेवण तिथं पुरवत नाही. मग या हाजी लोकांना इथून सगळी सामग्री घेऊन जावं लागते. मग ते पीठ असतं, डाळी असतात, भात असतो, राईस असतो, हे सगळ्या गोष्टी घेऊन जायच्या आणि तिथं मग ते बनवायचं. तर हाजी यात्रेकरूंसाठी ते एक त्रासदायक गोष्ट असते. आणि यावर्षी आम्ही स्वतः सौदी अरेबियात जाऊन त्याचं सर्वेक्षण केलं, जिथे हाजी लोक राहतात तिथे. तर सौदी गव्हर्नमेंटने ह्या वर्षी जे हॉटेल्स असतात, जे तात्पुरते आपल्या हाजी यात्रेकरूंच्या सवलतीसाठी जे उघडलेले असतात, तर त्या हॉटेल्स पण यावर्षी बंद राहणार आहेत. मग आमच्या सहकारी मित्रांनी आणि आम्ही सर्वांनी विचार केला की आपण यावर्षी महाराष्ट्रातील जे हाजी यात्रेकरू जाणार आहेत, स्पेशली हज कमिटीतर्फे, तर त्यांना आपण जेवणाची सुविधा उपलब्ध केली पाहिजे. आणि त्या हेतूने आम्ही या वर्षीपासून महाराष्ट्र हज कमिटीतर्फे जे हाजी लोक जाणार आहेत हज यात्रेसाठी, तर त्यांच्यासाठी 3 वेळा जेवण आणि स्नॅक्सची पण व्यवस्था केलेली आहे.